हॅलो मित्रांनो आणि माझ्या मित्रांनो, आज म्हणलं करावं यूट्यूबमध्ये पदार्पण. महिनापासून जिमला जात होतो, म्हणलं मित्राला म्हणलं काढ रे फोन, आयफोनचा पण कधीतरी उपयोग करावा म्हणलं, आणि केली व्हिडिओ काढायला सुरुवात. आज घेतलेली होती बॅक, केला पहिल्या पुशअप मारल्या. पुशअप मारता मारताच विचार करायला लागलो, आता काय झालो फेमस, आता काय सुट्टी नाही. तसंच करत करत व्हिडिओच्या जोशात 25 एक पुशअप मारल्या. आता म्हणलं उचला एनर्जी ड्रिंकनं भरलेली बाटली, ज्यात नुसतं पाणीच होतं, ती घेऊन म्हणलं आता जरा प्रोफेशनली बोलावं. काय तुमचा भाऊ बोलाय गेला कॅमेरा पुढं आणि लागले ना बोबडी वळायला त्याचे. मशीनवरनं नाव वाचून आलो होतं एवढं सेटचं, जसा कॅमेरा पुढं आला नावच विसरलो ना राव. जाऊ देत आता, आता घ्यावा सेट. केली सुरुवात मग काय लॅट पुल डाऊनला मस्त अशा रेप्स मारायला सुरुवात केल्या. ते बोलतात ना प्रोफेशनली स्लो अँड स्टेडी, त्या टाईपमध्ये. त्यात आमचा ह्यो कॅमेरामॅन एकदम तो पण प्रोफेशनल झाला. आता मनात म्हणलं ह्यो काय आपल्याला पहिल्याच व्हिडिओत फेमस करतोय काय, नुसताच अँगल चेंज करत होता. पण काम गणलं बघा इथं, शर्ट आपरा घालून आलो, कंबर दिसत होती. आता म्हणलं जाऊ देत, कोण बघणार आहे आपल्याला, असं पण सगळी पोरच भरले त्या जिममध्ये. नावाला बघा युनिसेक्स आहे नुसती, सगळी वन सायडेड वन सायडेड नुसती पोरच. त्यातनं पण एखादी चुकून आलीच तर हे राव काय सुट्टीच देत नाहीत. सगळी नुसती माशांसारखी तिथं गॉंग गॉंग ती अशा तरी तिथंच सेट मारते ती, हे मार डेडलिफ्ट, हे मार बायसेप, ती बघूनच ती निघून जाते. जाऊ देत, विषय फरक पडतो. आपला पुढचा सेट होता क्लोज ग्रिप पुल. मस्त ह्याचे पण रेप्स मारत होतो. जरा ॲक्टिंग पण करावी, व्हिडिओमध्ये दिसाय पाहिजे लय जो जास्त वेट मारतोय. ते झालं की परत आपण ह्याचे पण 3 सेट मारले. पण एवढंही बघा, बोलण्यात तडजोड होय, पण आपल्या व्यायामात काय तडजोड नसते. फुल वर्कआउट असतो बघा, फुल वर्कआउट. खोट, अरे नाही रे बाबा, खोट, अरे नाही रे, खोट बोलायचं नाही. हा कधी कधी होते, कधी कधी थोडासाच मारतो.
माझा राहू द्यात साईडला. आज आपण बॅग घेतली होती, बॅगचे 5 सेट आपण मारले. 5 सेटमध्ये प्रत्येक सेटच्या 10-10, 15-15 रेप्स आपण मारले आहेत.
आजचा आपण हा व्हिडिओ आपण इथे संपवत आहेत. अशाच व्हिडिओंसाठी लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. मी तुम्हाला अशाच व्हिडिओ रोज घेऊन येत जाईल. चला, भेटू उद्या.